प्रशासनाने गेल्या दहा दिवसांपासून गंगापूर तालुक्यातील बत्तीस गावांचा वीज पुरवठा खंडित केल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. वीज पुरवठा पूर्ववत सुरू करण्याच्या मागणीसाठी येथील ग्रामस्थांनी rasta roko andolan केलं होतं. प्रशासनाने गेल्या दहा दिवसांपासून गंगापूर तालुक्यातील गोदावरी नदीकाठच्या बत्तीस गावांचा वीज पुरवठा बंद केल्याने ऐन सणासुदीत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला होता. वीज पुरवठा खंडित असणाऱ्या सर्व गावातील नागरिकांनी गुरुवारी Aurangabad अहमदनगर राज्य महामार्गावर जुने कायगाव येथे rasta roko andolan करत दोन तास वाहतूक रोखली. केवळ विजेअभावी बत्तीस गावांमध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे वीज पुरवठा पूर्ववत सुरू करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी रास्ता रोको करून तहसीलदार दिनेश झांपले यांना घेराव घालीत लेखी पत्र दिल्यानंतरच आंदोलनकर्त्यांनी माघार घेतली. या आंदोलनामुळे Aurangabad अहमदनगर राज्य महामार्गावर दोन्ही बाजूने वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलन मागे घेतल्यानंतरही पोलिसांना राज्य महामार्गावरील वाहतूक सुरळीत करायला तब्बल दीड तास लागला. अहमदनगर नाशिक जिल्ह्यातील धरण समूहातून जायकवाडीसाठी सोडण्यात आलेल्या पाण्यासंदर्भात उच्च न्यायालयाच्या आदेशाचा हवाला देत प्रशासनानं गंगापूर तालुक्यातील गोदावरी नदीजवळील कायगाव, जुने कायगाव, लखमापूर, गणेशवाडी, धनगरपट्टी, भिवधानोरा, जामगाव, कानडगाव, सावखेडा, तळपिंपरी यासह बत्तीस गावांचा वीज पुरवठा खंडित केला आहे. त्यामुळे गावात पिण्याच्या पाण्याचं मोठं संकट उभं राहिलंय. माणसांनाच नाही तर जनावरांना कुठून पाणी मिळणार? ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष निर्माण झाल्याने या गावातील नागरिकांनी तीन दिवसापूर्वी निवेदन देऊन वीज पुरवठा सुरळीत न केल्यास रास्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार गुरुवारी सकाळी घोषणाबाजी करून हे आंदोलन करण्यात आलं. Aurangabad जिल्ह्यातील वीज सहा दिवसांपासूनच दररोज पाच तास नियमितपणे सुरू असताना Aurangabad जिल्ह्यासाठी वेगळा न्याय का, असा सवाल देखील विचारण्यात आला. आंदोलनात कल्याण गायकवाड, प्रल्हाद निरफळ, हरिभाऊ डव्हाण, माजी आमदार कैलास पाटील, आप्पासाहेब माने, शेतकरी नेते जयाजी सूर्यवंशी, वाल्मिक शिरसाट, अनिल निरफळ, निजाम शेख, बाबासाहेब चव्हाण, पंचायत समिती सदस्य कृष्णा सुकासे, कायगावच्या सरपंच मीनाक्षी गायकवाड यांच्यासह शेतकरी आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जायकवाडी धरणामध्ये वरच्या धरणातून पाणी सोडलं गेलं, परंतु सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची चुकीच्या पद्धतीने अंमलबजावणी या ठिकाणी झाल्यामुळं Aurangabad जिल्ह्यातील नेवा पैठण आणि गंगापूरच्या सर्व शेतकऱ्यांचा पिण्याचा पाणी पुरवठा बंद करून टाकण्यात आला आणि गेल्या दहा दिवसापासून शेतकऱ्यांच्या शेतवस्त्या, गावातलं पाणी, सर्व पाणी बंद केलं गेलं. एकीकडे पैठण आणि गंगापूरचं पाणी बंद असताना नगर जिल्ह्यामधील आणि नेवासा आणि शेवगावचं पाणी चालू आहे. हा कुठल्या प्रकारचा न्याय या ठिकाणी राज्य सरकार चालू लाभ राबवतोय हे आम्हाला समजायला मार्ग नाही. म्हणून त्याच्या निषेधार्थ आणि आम्हाला आमचं हक्काचं पाणी मिळालं पाहिजे या मागणीसाठी आज या ठिकाणी गंगापूर तालुक्यातील Aurangabad नगर रस्त्यावर कायगाव टोका या ठिकाणी आज आम्ही प्रचंड मोठा रस्ता रोको केला, दोन तास रस्ता रोको केला. म्हणून आमची मागणी आहे, आम्हाला नाही तर कोणालाच नाही, आम्हाला नाही तर आत्ता नाही तर आम्हाला नाही तर.
आज येथे जुन्या कायगाव जो रास्ता रोको करण्यात आलेला होता की उर्दू भागातून जे धरणातून पाणी सोडण्यात आलेलं आहे, परंतु गोदाकाठचा सर्व लाईटचा पुरवठा बंद करण्यात आला आहे. हाच पुरवठा नगर जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्व चालू आहे, परंतु Aurangabad जिल्ह्यात जिल्ह्यामधील जो गोदाकाठचा परिसर आहे, या गोदाकाठचा परिसर एम एस सी बीने हा पुरवठा बंद करण्यात आला आहे आणि पिण्याची पाण्याची आणि जनावरांच्या पिण्याची पाण्याची फार व्यवस्था बिकट झालेली आहे. यासाठी उत्स्फूर्त याने सर्व शेतकरी एकत्रित जमला आहे. मी या अनुषंगाने पश्चिम महाराष्ट्रातील सर्व राजकीय नेत्यांना आणि तिकडच्या जनतेला सांगू इच्छितो की जो कोर्टाने जो न्याय दिलेला आहे समान न्याय पद्धतीने पाणी सोडण्यासंदर्भात जो होता, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो नियम धाब्यावर बसून आपण पाच तास आठ तास तिकडे लाईट चालू केली आणि एक तासही इकडे पिण्याच्या पाण्यासाठी लाईट सोडलेली नाही. तर या मुख्य मागणीसाठी आज जो आम्ही रास्ता रोको केला होता.
Twenty-nine seconds.